काहींची बुद्धीच नाही. काय बुद्धी आहे त्या भाऊ कदमला हो? और काय बोलतो तो? काय शरीर आहे का त्याच्याकडं? काय रंग आहे का त्याच्याकडे हिरो व्हायला, अभिनेता व्हायला? पण डोकं. कर्नाटकाचा माणूस त्याला भेटला, भाऊ कसा आहेस? ठीक आहे. लग्न झालं का रे? तो म्हटलं झालं माझं. तुझं रे? झालं म्हटलं. काय म्हणता रे कर्नाटकात लग्नाला? तो म्हटला कल्याण. त्याला विचारलं महाराष्ट्रात लग्नाला काय म्हणता रे? हा म्हटला वाटोळ. पण हे सांगता आलं पाहिजे ना तेवढे हजर जबाबीपणा. काही लोकांना कीर्तनात विनोद सांगा ते 10 मिनिटांना असतात. काही ना घरी जाता जाता कळतो तो विनोद होता बुवा. आता करता काय, आता रोज श्रोते सापडता असे काही कळत नाही. म्हणजे एक कंडक्टर का मुलीला म्हणताय, बाई कोणत्या का गावची? आडगावची. काका कुठं चालली? घरी चालले. कितवीला आहे ग? 12वीला आहे. काय कर? अपडाऊन करते. असं का? वा वा, चांगलंय चांगलंय. काय ग नाव? अमुक अमुक. बरोबर. आता घरी चालली, घरी चालली. बरं चांगलं आहे. तुझ्या हातातला मोबाईल तुझी खूप चांगली प्रगती करेल, खूप तुला पुढे नेईल तो जीवनात. म्हणे काका समजलं नाही. नाही नाही नाही, चांगलं. तुझ्या हातातला मोबाईल तुला खरंच जीवनात खूप पुढे घेऊन जाईल. ते म्हण पण मला समजलं नाही हो. ते काका म्हणत बाई आडगाव जाऊन अर्धा तास झाला तरी बी तू एसटीत आहे अजून. हा जर तुला एसटी तितक्या पुढे आणतं तर जीवनात तर तुले बापा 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 खूप पुढे घेऊन जाईल. अरे कळावं ना तिला चाललंय काय. बुद्धी जवळ असू द्या. कागदाचा तुकडा पडलेला दिसला इथल्या तरुणांना माझं आव्हान आहे, आपला नारळी उत्सव फलित होईल. कागदाचा तुकडा जरी पडलेला दिसला तरी उचला आणि वाचा. वाचलेलं कधीच वायाला जात नाही, ध्यानात ठेवा. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. रोज वाचा, रोज वाचा. असं आहे. जनाबाई मीराबाई गात होत्या, त्यांनी वेळ काळ नाही पाहिला गाण्याकरता. यश त्यांचं परमात्मा होता. त्यांचं यश परमात्मा असेल तर परमात्मा मिळवण्याकरता वेळ पाहिली नाही, काळ पाहिला नाही. जात्याच्या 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 स्वर द्या. जात्याच्या मुखी घालिते ग मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे.
सुंदर माझे जाते गे फिरते बहुते के ओव्या गाव कौतुके तू ए रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही कुंटे गे प्रपंचाची नेटे गे लावून पाची बोटे गे तू ए रे बा विठ्ठला. काय मुखात आला यश पदरात आलं. ज्याची धाव केली, ज्याच्यापर्यंत हे सगळं वेचलं तो धावत आला. म्हणून ती धार कधी निस्तेज होऊ नका, यशाच्या दिशेनं जाणार. ईश्वरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथ कवय वदंती. नावी दादाने पाजवलेल्या वस्ताऱ्यावर चालणं जितकं कठीण आहे आडगावकर, तितकं कठीण आहे यश मिळवणं. पण बुद्धी सातत्य असलं, एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह ठरवलेलं असलं, उद्देश जर तुमचा स्वच्छ असला तर 100% परमात्मा तुमच्या पदरात फल घालतो म्हणजे घालतो. तसं व्यवहारात एक बुद्धिवान लोकांना घातलं जातं. म्हणून बुद्धीचं बळ ठेवा. तिसरं बळ आहे पैशाचं बळ. अर्थ माणसाचा मजबूत असला पाहिजे. गाई सांभाळा, म्हशी सांभाळा, जमीन कसा, काम करा, नोकरी करा, व्यापार करा, उद्योग करा, काय करायचं ते करा. प्रथमम नार्जितम विद्या, द्वितीयम नार्जितम धनम, तृतीयम नार्जितम पुण्यम, चतुर्थम किम करिष्यती. तुला धन मिळवावंच लागेल मित्रा. धनाला 2 नंबरचा पुरुषार्थ म्हटलंय, अर्थ नावाचा पुरुषार्थ आहे, धर्म 2 नंबरचा पुरुषार्थ अर्थ आहे. हे विशाल महाराज खोलेचं कीर्तन आहे. माझी तुम्हाला प्रार्थना आहे, जरा मारवाडी समाजाचं सूत्र वापरा. कधी मारवाडी समाजातली पोरं बिना कष्टाचा पैसा खिशात आल्याशिवाय झोपणार नाही. 3 तास डीजेच्या तालावर नाचणारं, बँडच्या तालावर नाचणारं मारवाडी समाजाचं पोरगं डोळ्यानं दिसणार नाही तुम्हाला. विधानसभेच्या निवडणुकीत डमी पत्रिका घेऊन दारोदार फिरून मारवाडी समाजाचं पोरगं डम्या वाटत फिरतंय. मी पाहिलं नाही बुवा, मी 30% मारवाडी समाजाच्या गावात राहतो, कधी पाहिलं नाही. कधी त्यांचा वाद झाला, कधी शिव्या गलौची झाली, खूप शिव्या दिल्या एखाद्याला, भांडणं झाले, राडा झाला त्यांच्या दुकानात, कधी ऐकलं नाही. अहो एखादा शिव्या द्यायला लागला तरी ती माणसं म्हणतात जाऊ द्या, देऊ द्या. छोटंसं पोरगं असतं गल्ल्यावर बसलेलं आणि ते सांगतं बापाला, पप्पा ये अपनी दुकान में आके गाली दे रहा. तरी त्याचा बाप म्हणतो then दे, नहीं पप्पा ये गाली दे रहा, then दे बेटा, पप्पा ये गाली दे रहा है, then दे बच्चे, गाली दे रहा, अभी then दे ना बे, उसका खेत है आड़गांव के बाहर रोड पे 2 एकड़, रुकना जरा तू, उसमें इंडियन ऑयल का पेट्रोल पंप डालना है तो रोकना जरा, गाली है तो गाली है, डीजल भरना नहीं है, 2 साल में तो बेचता जमीन तुम्हाला मिले.
जरा भानावर द्या. रोज झोपताना खिशाला हात लावा, माझी प्रार्थना आहे तुम्हाला रोज. अरे बाप 65 वर्षाचा जमिनीत काम करतो गड्या, 5ला उठतो सकाळी, आणि आपण तरणी पोरं 25-30च्या घरातले 8ला उठतो. काय लक्ष्मी पाणी भरेल आपल्या घरी? लक्ष्मी कष्ट करणाऱ्याच्या मागं उभं राहते, आय तर खाणाऱ्याच्या नाही. विठ्ठल विठ्ठल. धनवंता लागी
सर्व मान्यता आहे जगे, सर्व मान्यता आहे जगे.
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. धनवानाला किंमतच आहे जगात. निदान जोडावया भाग्य घडेगा धनंजया, ज्ञानोबा बोलतात. असं आहे. पहिलं बळ आहे शरीराचं, दुसरं बळ आहे बुद्धीचं, तिसरं बळ आहे अर्थाचं. घेऊन जा एवढं कीर्तन तरुणांनी घरी, आपला नारळी उत्सव फलित होईल. आणि चौथं बळ आहे सत्तेचं, फार महत्वाची सत्ता. शरीर, बुद्धी, धन आणि सत्ता. हे सत्ताच आहे ना गावकऱ्यांच्या ताब्यात, म्हणून नारळी उत्सव होऊ शकला. सत्ता नसू दे बरं. बायकोची घरामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून एक आगळी वेगळी सत्ता असते पत्नीची, स्त्रीची, तिला ती सांभाळता आली पाहिजे. काय घरातली सत्ता, त्या सत्तेतलं सुख विकत आणावं लागतं. शॉपिंगला नेल्यावरच बायको नीट राहते, विकत आणलेलं सुख आहे. पिकनिकला नेल्यावरच ती घरात नीट राहते, विकत आणलेलं सुख आहे. सिनेमाला नेल्यावरच ती नीट राहते, अरे विकत आणलेलं सुख आहे. सुखाला जन्म देणारी सत्ताधीश श्री त्रिये, त्या माऊलीची कदर करते ही माती, हे राज्य. जिनं नवऱ्याचा पडलेला चेहरा पाहिला की विचारते, मालक का पडला चेहरा, काय झालं? तो म्हणतो, अगं पंढरपूरला जायचंय आणि दुबार पेरणीचं संकट डोक्यावर आहे, काय करू, माझं मन नाही लागत आहे गावाकडं. बायको म्हणते, मालक जा वारीला, बाळ्यान मी 2-4 मजूर हाताला घेऊन घेऊ दुबार, दुसरी पेरणी आली तरी संकटात काढून 4 दिवस काढू आम्ही कष्टाचे, पण तुम्ही नाराज राहू नका, तुमच्या वडिलापासून वारी कधी पडली नाही, तुम्ही पांडुरंगाला जा, त्या पांडुरंगाच्या कृपेनंच आपलं बरं चाललंय. हिला सुखाला जन्म देणारी स्त्री म्हणता, ध्यानात ठेवा.
सत्ताधीश बना पण सुख देणारी. लग्न हा जुगार आहे, लग्न हा जुगार आहे, सट्टा आहे तो. जुगारात जास्त माणसं हारणारे असतात की जिंकणारे? कोणताही जुगार असू द्या. तुम्ही बोर झाले का? हारणाऱ्यांची संख्या जास्त आहे की जिंकणाऱ्यांची? हा, हारणाऱ्यांची. जुगार कोणताही असू द्या, माणसं हारणारीच जास्त. हिंदुस्थानात असं गाव नाही ज्या गावात रतन खत्रीचं नाव नाही. जय देव जय देव जय वरली मटका, ओपन में लगा तो कॉलेज में झटका. काल रात्री नाग माझ्या स्वप्नात आला, नागाचे नऊन पाण्याचे पाच. जमिनी गेले रे लोकांच्या त्यात, तू ऐक जरा, कळच त्याला काय लोकांची मानसिकता आहे. लग्न हा जुगार आहे, कधी कोणी त्या जुगारात हारतं तर कोणी जिंकतं. तुम्हाला एकाच घरातली दोन नावं सांगतो. एकीनं राजवाड्यात नवऱ्याला रडवलं आणि एकीनं वनात देवाला हसवलं. राजवाड्यात नवऱ्याला रडवते कैकई, आणि 14 वर्ष मखमलीच्या गादीवर फिरणारे पाय अनुकुचीदार दगडावर फिरत होते वनवासात, तरी वनात नवरा हसत होता सीतामाई. एक नवऱ्याला राजवाड्यात रडवते आणि एक नवऱ्याला घरात काय वनात हसवते. हसवणाऱ्याच्या यादीत तुमचा नंबर लागू द्या माझ्या आया, मी तुमच्या मुलासारखा आहे. रडवणाऱ्याच्या यादीत एखादा दागिना कमी असू द्या अंगावर, पण घरात आपल्यामुळं भांडण नको, तुमच्यामुळं वाद नको. आमच्या मनगटात इतकी ताकद आहे ना महिला मंडळी, आम्ही कमवू शकतो, घरही चालवू शकतो, तुम्हालाही सांभाळू शकतो. फक्त आमची एवढी अपेक्षा आहे या मंडपात बसलेल्या पुरुषाकडून, एवढीच अपेक्षा कीर्तनात बसलेल्या महिलांकडून आहे. आम्ही ज्या वेळेला दिवसभराचे कष्ट करून घरात येतो त्यावेळेला उंबरठा ओलांडून आत आल्यानंतर घरातलं वातावरण इतकं प्रसन्न असू द्या की आमच्या आईच्या चेहऱ्यावरचं समाधान तुमच्या प्रत्येक शब्दाच्या बोलण्यावरती आम्हाला तिच्या चेहऱ्यावर झळकताना दिसलं पाहिजे. बस, जगातल्या कोणत्याच बाईला आम्ही काही काम सांगणार नाही, आम्ही सगळं करू, फक्त घरातलं वातावरण चांगलं ठेवा. दिवसभर कष्ट करून आम्ही घरात येतो तेव्हाही घरात वाद, भांडणं, तिरस्कार. अरे किती पैसे घरात आणलेले सुख नांदेल तिथं. रडवणाऱ्याच्या नाही, हसवणाऱ्याच्या यादीत. 50-50 वर्ष झाले तुमच्या आणि माझ्या आई वडिलांच्या लग्नाला, पण आपल्या आईमुळं आपला बाप रडला असं कधी पाहायला मिळत नाही, कधी नाही. अरे अनेक सासू आहे तुमच्या गावातल्या असा की त्यांच्या सुनेला म्हणावं लागतं, देवानं मला माझ्या आईच्या पोटी नाही जन्म दिला तर दुसऱ्यांदा माझ्या सासूच्या पोटी तरी जन्म द्यावा. लेकीसारखं सांभाळलंय काही सासवांनी. अशा अनेक सुना आहे ज्यांनी शाप सहन केला, त्रास सहन केला, मार खाल्ला सासूचा, शिव्या शाप सहन केलं, पण त्या काळी जमीन दिली ना माझ्या लेकरांच्या नावावर, ही जमीन त्या म्हातारीची आहे ना, तिनं कष्टानं मिळवली आहे ना, 2 वर्ष त्रास सहन करू. अशा अनेक महिला आहे.
आणि याच महिलांना हे राज्य सलाम करतं, ही माती सलाम करते. त्या सलाम करणाऱ्याच्या यादीत तुमचा नंबर असू द्या आडगावकरांचा, गरज थांबवणाऱ्याच्या यादीत तुमचा नंबर येऊ देऊ नका. माझी विनंती आहे. स्त्रीवर घर अवलंबून असतं. नारी लज्जया, तिनं लाजेतच जीवन जगलं पाहिजे. आवाज येत नाही बैठकीत काय काही बायांचा आवाज, बाया घरात आहे की नाही कळत नाही, पण काही काही घरात काही बाया तर गल्लीतून गेले की असं वाटते पोगल्यान गेला आपल्या गल्लीतून. एवढं काय असं. नारी लज्जया, तिनं लाज नावाचा धर्म पाळावा, मग तेव्हा तिची सत्ता आनंद देत असते. चला, विस्तार झाला थोडा व्यवहाराचा. चार बळ, हे चार बळ अंबानीपासून तर जगातल्या कोणत्याही मोठ्या माणसाला लावा. शरीर, बुद्धी, पैसा आणि सत्ता, चार गोष्टी कोणालाही लावा, कोणालाही. मी धाडसानं सांगतोय तुम्हाला, हे चार बळ आहे म्हणूनच तो माणूस मोठा आहे. हे बळ ज्याच्याकडे नाही तो दुर्बल आहे, व्यवहारात त्याला सन्मान नाही. तो को बरं आहे, 10.15 झाले. तुम्ही वीर राणी व्यवहारात नाही, परमार्थात झाला. तिकडे कोणती बळ वापरली? त्यातलं पहिलं बळ आहे विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेका बोला बोला, आवाज द्या ना. विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ.
धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा. असं आहे विवेक आणि वैराग्य दोन्ही बळ तुकोबारे म्हटले आम्ही गोळा केले. आता याचे तुकोबाऱ्यांकडे असलेल्या विवेकाचे अनेक उदाहरणं देता येतील, तुकोबाऱ्यांकडे असलेल्या वैराग्याचे अनेक उदाहरणं देता येतील, विस्तार करत नाही. तिसरं बळ आहे परमार्थामध्ये वीर राणी या पदापर्यंत नेणार. भावनेचं भावबळे आकडे रवी नाकळे. शेवटचं बळ आहे निश्चयाचं. पहिलं विवेकाचं, दुसरं वैराग्याचं, तिसरं भावनेचं आणि तिसरं चौथं निश्चयाचं. चार.
निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे तेची फळ.
निश्चयाचे बळ, त्या निश्चयाच्या आधारावर तुका म्हणे त्याची फळ आम्हाला फळ मिळालं. काय मिळालं? निश्चय कोणाकोणाला किती मोठं करू शकतो. त्या विठ्ठल कामत नावाच्या माणसाचं हॉटेल पाहता तुम्ही रस्त्यानं, कोण्या रोडला जा, विठ्ठल कामत पाहिलं ना तुम्ही? त्या माणसाचा इतिहास माहिती आहे का तुम्हाला? तो मरायला गेलेला होता, आत्महत्या करायला, कर्ज झालं होतं त्याच्यावर, पुलावर गेला एका उडी घेणार तिथून, जीवनच संपून टाकू म्हणे. गड्या काय इतकं जीवन जगायचं कर्ज बाजारीपणा. उडी हाणणार तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज आला. तरुणांनी विशेष ऐकाय, ज्यांच्यावर कर्ज आहे ना त्यांनी जरूर ऐकाय. त्यांना आवाज ऐकलाय, घ्या हो घ्या ट्रकवाले दादा घ्या. ज्या पोराला अजून काय मी केलं पाहिजे, माझ्या खिशात पैसे कसे येतील, माझं घर कसं चालेल याची चिंता आहे, त्यांना जरूर ऐका. एवढं उदाहरण. आवाज आला कानावर, घ्या हो ट्रकवाले दादा घ्या, 5 रुपयाची भाकरी घ्या, 5 रुपयाची हो.